भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या अमोल भुजबळ. मी इयत्ता तिसरी शिकते. शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीवर भगवा झेंडा फडकवला, ज्यांनी मराठी मातीवर भगवा झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्श पावन झालेल्या या भूमीत छत्रपती शिवरायांबद्दल मला बोलण्याची संधी मिळाली, हे माझे भाग्य. छत्रपती महाराष्ट्राचे आदिदैव श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांना जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक तरी वर्षापासून अंधारात चाच पडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाची किरणे पसरू लागली आहे. शिवराय जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना अन्यायासाठी व सत्यासाठी लढायला शिकवले. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी लढत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली. भोळ्या भावड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर निघते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अशा मराठमोळ्या बंधू व बहिणींना छत्रपती शिवाजी महाराजांचा मला नाही, तुम्हाला नाही, तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, संपूर्ण देशाला अभिमान आहे. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. या मातीत जन्म घेतलेल्या मुलाला विचारायची गरज नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण तिथली मातीत जन्मताच त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांचे नाव लिहून ठेवते. 16व्या वर्षापासून महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू केला. शिवरायांनी तानाजी, येसाजी, सूर्याजी, बाजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले.
रायेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. हर हर महादेव अशी शिवगर्जना करत आसमंतात घुमली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती राजा शोभून दिसे. अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. इथल्या लोकांना तर सोडा, तिथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले शिवछत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तरी ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा तर सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोयता फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची, एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परमानाची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी. शिवरायांनी आपले शौर्य, संघटन कौशल्य, धर्मपालन आणि आदी गुणांनी केले. अनेक शतके पारतंत्र्याच्या काळात बुडाले. या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज 350 वर्ष होऊनही महाराजांची कीर्ती, कार्य, विचार, प्रेरणा ताजीच आहे. निरीक्षण करा मराठ्यांच्या इतिहासाचं सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवा. इतके तेजस्वी इतिहास मराठ्यांचा या मातीत शिवरायांनी घडवला, शिवरायांनी घडवला. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे तर शिवरायांच्या विचार आणि गुण अंगी बांधण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे वागण्याची, परस्त्रिया माते समान मानून त्यांचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची.
हीच असेल माझ्या राजाची जयंती, हीच असेल माझ्या राजाची जयंती. माझी आई सांगत असते की ज्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी किंवा 17 मार्च या दिवशी करायचे नसते, तर 350 वर्ष होऊनही शिवरायांचे विचार काय?
365 दिवस. 365 दिवस साजरी करायची असते.
365 दिवस साजरी करायचे असते. शिवरायांचे विचार त्यांच्या प्रेरणेतून आपल्या अंगी करायचे असते. मोठमोठे ढोल ताशे, कपाळी चंद्रकोर, मोठमोठ्या मिरवणुका काढणे म्हणजे शिवजयंती नाही, तर त्यांच्या शिवरायांच्या तत्वातून, आपल्या वागण्यातून, विचारातून होत असते, त्यांच्या आदर्शातून होत असते. तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची ही सारे तत्वे तुझ्या वागण्यातून दिसू दे, तुझ्या वागण्यातून दिसू दे. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी मी एवढंच बोलेन की भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता.